अवधूत चिंतन श्री gurudev दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वतःला दोष न देता जीवन बदलण्याची सुरुवात कशी करावी? नेहमीप्रमाणेच आजचा व्हिडिओ सुद्धा आपल्याला खूप उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं तुम्ही अजिबात विसरू नका. आपल्या जीवनात बदल घडवण्याची अनेकांना इच्छा असते, पण त्याची सुरुवात नेमकी कशी करावी हे कळत नाही. बऱ्याचदा आपण स्वतःलाच दोष देत बसतो, भूतकाळातील चुका उकरून काढतो आणि त्यामुळे बदलाची प्रक्रिया अधिकच कठीण होत जाते. या चक्रातून बाहेर पडण्यासाठी आणि स्वतःला दोष न देता सकारात्मकपणे आयुष्यात बदल घडवण्यासाठी स्वामी महाराजांची शिकवण आपल्याला दीपस्तंभासारखी मदत करू शकते. स्वामी महाराजांना केवळ आध्यात्मिक ज्ञान दिले नाही, तर जीवन जगण्याची कलाही शिकवली. त्यांच्या शिकवणीतून आपण आत्मचिंतन करून आपल्या जीवनात कसे बदल घडवू शकतो हे सविस्तरपणे पाहूया. पण त्याआधी नेहमीप्रमाणेच या स्वामी माऊलीच्या परिवाराच्या वतीने मी स्वामींचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावरती असलेले सर्व संकटे दूर होत आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत, हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती आणि समाधान प्राप्त हो. स्वीकार आणि समजूतदारपणा बदलाची पहिली पायरी आहे. मित्रांनो, स्वामी महाराजांच्या शिकवणीचा मूळ आधार म्हणजे स्वीकार. जीवनात बदल घडवायचा असेल तर आधी आपल्या सध्याच्या परिस्थितीचा आणि स्वतःचा स्वीकार करणे अत्यंत आवश्यक आहे, त्याशिवाय पर्याय नाही. याचा अर्थ असा नाही की आपण निष्क्रिय राहायचे, तर याचा अर्थ असा की आपण आपल्या कमतरता, चुका आणि भूतकाळातील घटनांचा स्वीकार करायचा आहे. स्वतःला दोष देणे थांबवून मी असाच आहे किंवा माझ्या हातून चुका झाल्या असे म्हणण्याऐवजी मी आजपर्यंत जे काही केले ते माझ्या त्यावेळेच्या समजुतीनुसार आणि परिस्थितीनुसार हे समजून घेणे जास्त महत्वाचे. मित्रांनो, स्वामी mauli नेहमीच समजूतदारपणावर त्यांनी भर दिला आहे. ते आपल्याला शिकवतात की प्रत्येक व्यक्ती आपल्या पद्धतीने आणि आपल्या बुद्धीनुसार वागतो. जेव्हा आपण स्वतःच्या चुकांबद्दल जास्त कठोर होतो तेव्हा आपण समजूतदारपणा गमावतो आणि ती चूक आपण करता कामा नये. एकदा चूक झाली की ती चूक नंतर आपण सुधारायला पाहिजे. स्वतःला दोष देण्याऐवजी मी यातून काय शिकलो किंवा शिकले किंवा पुढच्या वेळी मी हे कसं अधिक चांगल्या प्रकारे करू शकते असा प्रश्न विचारणे अधिक विधायक आहे. हा समजूतदारपणाच आपल्याला आत्मकरुणेकडे घेऊन जातो आणि बदलाची प्रक्रिया ही सोपी होऊन जाते. मित्रांनो, भूतकाळाची भीती आणि भविष्याची चिंता टाळा. आपल्यापैकी बरेच जण भूतकाळाच्या ओझ्याखाली आणि भविष्याच्या चिंतेत वावरतात. मी हे केले नसते तर आज माझी परिस्थिती वेगळी असती किंवा भविष्यात काय होईल, कसं होईल ह्याची चिंता त्यांना सतावत असते. अशा विचारांनी आपण वर्तमान क्षणात जगणे विसरूनच जातो. दत्तगुरूंची शिकवण आपल्याला वर्तमान क्षणात जगण्याचे महत्त्व पटवून देते.
भूतकाळ हा बदलता येत नाही मित्रांनो, आणि भविष्य हे अनिश्चित आहे. मग व्यर्थ चिंता काय कामाची? आपल्या हातात फक्त आजचा क्षण आहे. स्वतःला दोष देण्याऐवजी भूतकाळातील अनुभवांना एक धडा म्हणून पहा. प्रत्येक अनुभव, मग तो चांगला असो वा वाईट, आपल्याला काहीतरी शिकवतो. त्यातून शिका. ज्या चुका झाल्या त्या पुन्हा होणार नाहीत याची काळजी घ्या, पण त्याबद्दल स्वतःला शिक्षा देऊ नका. भविष्याची चिंता करणे देखील निरर्थक आहे. चिंता करून काहीही होत नाही. स्वामी माऊलींनी सांगितले आहे की आपण आपले कर्म केले पाहिजे आणि फळाची अपेक्षा करू नये. जेव्हा आपण आपले आजचे कर्म निष्ठेने करतो तेव्हा भविष्य आपोआपच आपलं उज्ज्वल होत असते आणि आपल्या पाठीशी आपल्या स्वामी mauli, आपली स्वामी आई असते. जर तुमचा तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर होय देवा असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश दोन जणांना शेअर करा. मित्रांनो, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि कृतज्ञता ठेवा. स्वामी माऊलींची शिकवण आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यास प्रेरित करते. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी त्यामध्ये काहीतरी सकारात्मक शोधण्याचा प्रयत्न करा. हे सोपे नाही, पण अशक्य सुद्धा नाही. स्वामी माऊलींना अशक्य असे काहीच नाही. जेव्हा आपण नकारात्मक विचारांच्या गर्तेत अडकतो तेव्हा स्वतःला दोष देण्याची प्रवृत्ती वाढते. या उलट जेव्हा आपण सकारात्मक गोष्टींकडे लक्ष केंद्रित करतो तेव्हा आपल्याला नवीन नवीन मार्ग दिसू लागतात. कितीही कठीण काळ असू दे, कठीण प्रसंग असू दे. यासोबतच कृतज्ञता बाळगणे अत्यंत महत्वाचे. आपल्या जीवनात ज्या चांगल्या गोष्टी घडत आहेत, घडून गेल्या आहेत, त्याबद्दल कृतज्ञ राहा. छोटीशी गोष्ट असो वा मोठी, प्रत्येक गोष्टीसाठी आभार माना, ते प्रत्येकाचे. जेव्हा आपण कृतज्ञ असतो तेव्हा आपले मन शांत होते आणि स्वतःला दोष देण्याची भावना कमी होते. दत्तगुरूंनी नेहमीच निसर्गाशी आणि सर्व जीवसृष्टीची कृतज्ञता बाळगण्यास शिकवले आहे. ही कृतज्ञता आपल्याला आपल्या अस्तित्वाची आणि आपल्या भोवतालच्या जगाचा आदर करण्यास शिकवते आणि ते आपण राहायलाच पाहिजे. निरंतर शिकणे आणि प्रगती करणे हे कधीही महत्वाचे. मित्रांनो, स्वामी माऊलींनी सांगितले आहे की जीवन हे एक निरंतर शिकण्याची प्रक्रिया आहे. आपण प्रत्येक क्षणी काहीतरी नवीन शिकत असतो. स्वतःला दोष देत बसण्याऐवजी आपल्या चुकांमधून शिकण्याची तुम्ही तयारी ठेवा आणि ती तयारी जर तुम्ही ठेवली तर यश हमखास तुमच्या पायथ्याशी येणारच. मी चुकलो असं म्हणण्याऐवजी मी यातून काय शिकू शकेन हा दृष्टिकोन आपल्याला प्रगतीकडे घेऊन जाऊ शकतो. नवीन कौशल्य आत्मसात करा, नवीन ज्ञान मिळवा आणि सतत स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा. ही प्रक्रिया तुम्हाला अधिक आत्मविश्वास देईल आणि स्वतःला कमी लेखण्याची भावना दूर करेल. प्रयत्न करून पहा मित्रांनो. हे जेवढं आपण बोलतो तेवढं सोपं नाही, पण प्रयत्न केल्यावर अशक्य सुद्धा काही नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.
दत्तगुरूंनी कधीही ज्ञानाची मर्यादा घातली नाही. त्यांनी नेहमीच जिज्ञासू वृत्तीने शिकत राहण्याचा संदेश दिला आहे. ही जिज्ञासाच आपल्याला आत्मविश्वासाने पुढे जाण्यास मदत करते. मित्रांनो, अहंकार कमी करा. स्वतःला दोष देण्यामागे अनेकदा अहंकार दडलेला असतो. आपण परिपूर्ण असतो किंवा परिपूर्ण असावे अशी आपली अपेक्षा असते आणि जेव्हा आपण तसे नसतो तेव्हा आपण स्वतःलाच हिनवतो. अहंकाराचा त्याग करण्यास स्वामी माऊलींनी शिकवले आहे. जेव्हा आपला अहंकार कमी होतो तेव्हा आपण स्वतःच्या चुका स्वीकारतो. आपण इतरांप्रमाणेच एक माणूस आहोत हे सत्य सुद्धा स्वीकारायला आपण शिकतो. यासोबतच सेवाभावाची शिक्ष शिकवण अत्यंत महत्वाची. जेव्हा आपण इतरांना मदत करतो तेव्हा आपल्या स्वतःच्या समस्या गौण वाटू लागतात. इतरांच्या कल्याणासाठी काम केल्याने आपल्याला समाधान मिळते आणि ते समाधानच आपल्याला आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी कामी येते. आपल्यातील नकारात्मकता कमी होते. स्वामी माऊलींनी नेहमीच निस्वार्थ सेवेवर भर दिला आहे. जेव्हा आपण इतरांना देतो ते आपल्याला अधिक प्रमाणात मिळते, मग ते काहीही असो. त्यामुळे तुम्ही अंतर्मनाची शांतता ठेवा आणि इतरांना मदत करण्यासाठी तुम्ही तत्पर राहा. आपल्याला स्वतःला दोष देण्यापासून थांबविण्यासाठी अंतर्मनाची शांतता अत्यंत आवश्यक. दत्तगुरूंनी ध्यान आणि नामस्मरणावर भर दिला आहे. ते नामस्मरण तुम्ही करत राहा. जेव्हा आपले मन शांत असते तेव्हा आपल्याला स्पष्टपणे विचार करता येते आणि आपण अनावश्यक चिंता किंवा अपराधीपणाच्या भावनांपासून दूर राहू शकतो. मित्रांनो, जर आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. जे सतत चिंतेत राहतात त्यांना शेअर करायला विसरू नका आणि सतत नामस्मरण करत राहा, कारण नामस्मरणाशिवाय आपल्याला आनंद मिळत नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.